परळी येथे जिल्हा मध्यवर्ती बँकेसमोर जागरण गोंधळ आंदोलन करत पीक विम्याचे पैसे देण्याची मागणी करण्यात आली आहे. दोन महिन्यांपूर्वी पीक विम्याचे पैसे जिल्हा मध्यवर्ती बँकेत जमा होऊनही शेतकऱ्यांना अद्याप वाटप न झाल्याने संतप्त शेतकऱ्यांनी परळीत बँकेसमोर जागरण गोंधळ आंदोलन केलंय. या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने शेतकरी सहभागी झाले आहेत. शेतकऱ्यांचे पीक विम्याचे पैसे गेल्या दोन महिन्यापूर्वीच बँकेत जमा झाले आहेत, परंतु शेतकऱ्यांना अद्याप पैसे न मिळाल्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती दिवसेंदिवस गंभीर होत आहे. परळी तालुक्यात राष्ट्रीयकृत बँकेचे पीक विम्याचे पैसे वाटप झाले आहेत, पण बीड जिल्हा बँकेच्या तालुक्यातील कुठल्याच शाखा पीक विम्याचे पैसे वाटप करत नाहीत. पेरणीचे दिवस जवळ आल्याने शेतकऱ्यांना पैशांची आवश्यकता आहे, पण बँक अधिकारी पीक विम्याचे पैसे वाटप करत नसल्याने शेतकरी बँकेसमोर बसलेले आहेत.